विवाहिता सना माजिद खान वय पंचवीस वर्षे राहणार सोलापूर हिला माहेरहून पाच लाख रुपये व्यापारासाठी आणण्याची मागणी करून त्याकरिता तिला नवी मुंबई व सोलापूर येथे शिवीगाळ व धमक्या देत मारहाण करून तिचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी आरोपी पती माजिद अब्दुल रऊफ खान वय बत्तीस वर्षे, सासरे अब्दुल रऊफ खान वय एकसष्ट वर्षे, सासू हुसेन बाबू अब्दुल रऊफ खान वय एकोणसाठ वर्षे आणि दीर इमाम अब्दुल रऊफ खान वय चौतीस वर्षे, सर्व राहणार नवी मुंबई या चौघांची मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी निर्दोष मुक्तता केली आहे. यात हकीकत अशी की दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार बारा रोजी लग्न झाल्यानंतर पती माजिद खान यांनी पत्नी सना खान हिला नवी मुंबई येथे नांदण्यास नेले, परंतु काही दिवसात वरील चार आरोपींनी फिर्यादी सना खान हिला व्यापारासाठी माहेराहून पाच लाख रुपये आणण्याची मागणी केली. ती रक्कम न आणल्याने तिचा शारीरिक व मानसिक छळ करून तिला माहेरी पाठवून दिले. त्यानंतर विवाहितेचा चुलत भाऊ अजर पठाण याच्या घरी तडजोड करून आरोपींनी सना खान हिला नांदण्यासाठी नवी मुंबई येथे नेले, परंतु पुन्हा तिला आरोपींनी पैशांच्या कारणावरून शिवीगाळ व धमक्या देत मारहाण करून हाकलून दिले. त्यानंतरही सना खान माहेरी सोलापूर येथे असतानाही तिला आरोपी माजिद खान यांनी पाच जानेवारी दोन हजार चौदा, सहा एप्रिल दोन हजार चौदा आणि तेरा एप्रिल दोन हजार चौदा रोजी सोलापूर येथे येऊन वेळोवेळी मारहाण केली व धमकी दिली वगैरे आशयाची फिर्याद विवाहिता सना खान हिने सदर बाजार पोलीस ठाण्यात दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चौदा रोजी आरोपी विरुद्ध दिली होती. गुन्ह्याचा तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सीमा सुर्वे यांनी केला. सदर प्रकरणात सहा साक्षीदार तपासण्यात आले, परंतु आरोपींचे वकील श्री अंदोरे यांनी साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती न्यायालयाच्या निदर्शनास आणून केवळ मुलाचा ताबा मिळवण्याकरिता आरोपींना खोट्या गुन्ह्यात गुंतवले असल्याचा युक्तिवाद केला. तो युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीशांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्यात सर्व आरोपींतर्फे ॲडव्होकेट अरविंद अंदोरे, ॲडव्होकेट आल्हाद अंदोरे व ॲडव्होकेट अथर्व अंदोरे यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट अमर डोके यांनी काम पाहिले.